Bhaykatha Ek Storyteller तुमचं स्वागत आहे. तारीख होती सतरा ऑक्टोबर. आदित्य आणि त्याचा मित्र समीर दोघं मिळून पुण्याहून साताऱ्याला निघाले होते. वेळ झाली होती रात्री अकरा. दोघांचं ठरवलेलं होतं रात्रीचा ट्रॅफिक कमी असतो, त्यामुळे लगेच पोहोचता येतं. रस्ता पूर्ण सुनसान होता. डावीकडे जंगल आणि उजवीकडे डोंगराच्या सावल्या. गाडीत मंद आवाजात रेडिओ वाजत होता. समीर झोपायचा प्रयत्न करत होता, पण आदित्यचं लक्ष मात्र रस्त्यावर होतं. रस्त्याच्या मधोमध एक साडीवाली बाई दिसली. ती सरळ गाडीच्या समोर उभी होती. केस अंगावर आणि चेहरा खाली वाकलेला. आदित्य जोरात ब्रेक दाबतो. गाडी थांबते, पण ती बाई कुठेच दिसत नाही. समीर घाबरतो. काय झालं रे? मी मी कोणीतरी बघितलं, पण आता नाहीये. दोघं शांत बसले. काही क्षणात समोर पुन्हा तीच बाई दिसली. यावेळी ती रस्त्याच्या बाजूला उभी होती. गाडी थोडी पुढे गेली आणि आदित्यने आरशातून पाहिलं. ती बाई आता गाडीच्या मागे उभी होती. दोघांचं अंग शहारलं. समीर, आपल्याला गाडी थांबवायची नाही, काही झालं तरी नाही. गाडी वेगात पुढे जात होती, पण रस्त्याचा शेवट काही केल्या दिसत नव्हता. जी पी एसवर त्यांना असं वाटलं की ते एका सर्कलमध्ये अडकले आहेत. एकाच ठिकाणी वारंवार येत होते. एकाच झाडाजवळ एकच रस्ता आणि दरवेळेस तीच बाई. समीर चिडून म्हणाला, आपण मागे वळूया, काहीतरी गडबड आहे. आदित्यने गाडी थोडी मागे घेतली आणि गाडीचा मागचा दरवाजा उघडतो. कोणीतरी आत शिरतं.
गाडीचा मागचा दरवाजा हळूच उघडला आणि दरवाजाचा कटकट आवाज ऐकून समीरने मागे वळून पाहिलं. कोणीच नव्हतं. आदित्य, तुझ्या लक्षात आलं का दरवाजा कोणी उघडला? मी नाही, आणि लॉकही लावले होते. गाडीचा दरवाजा बंद झाला, पण कोणीच दिसत नव्हतं. मात्र गाडीमध्ये काहीतरी बदललेलं होतं. थंडी वाढली होती. गाडीच्या आत धुकं भरून आलं होतं. आदित्यने पुढे पाहिलं. रस्ता पुन्हा नाहीसा झाला होता. गाडी आता जणू कुठल्या तरी जंगलात चालली होती. जी पी एस बंद पडला होता. समीर धडधडत विचारतो, आदित्य, आपण कुठे येऊन पोचलोय? तेवढ्यात रेडिओ आपोआप सुरू झाला. मरणाच्या सावल्या आता तुमच्या जवळ आहेत, गाडी थांबवू नका. आदित्यने घाबरून रेडिओ बंद केला, पण लगेच डावीकडून एक आवाज आला. कोणीतरी कुजबुजत होतं. दोघं घाबरून एकामेकांकडे बघू लागले. समीरने हळूच फोनचा फ्लॅश ऑन करून मागे प्रकाश टाकला. गाडीच्या मागच्या सीटवर कोणीतरी बसलेलं होतं. तीच बाई, केस चेहऱ्यावर आणि तिचा हात हलवू लागला. माझं रक्त, माझं रक्त मला परत दे. दोघं घाबरून गाडीच्या बाहेर धावले. पूर्ण अंधार, आजूबाजूला कोणीच नव्हतं. ना गाडीची लाईट, ना मोबाईल सिग्नल. गाडीच्या आतून पुन्हा आवाज आला, हे आता तुमचं नाही, मी तुमच्यासोबत चालले. आदित्य जोरात श्वास घेत जागा झाला. तो एका झटक्यात उठतो. ओलसर कपडे, थरथरतं शरीर आणि छातीत धडधड चालूच. सूर्याची किरणं खिडकीतून येत होती. सकाळची वेळ, सगळे शांत, समोर टीव्ही बंद, कोणताच आवाज नाही. पण त्याच्या कानात अजूनही तीच वाक्य घुमत होती, माझं रक्त मला परत दे. तो घाबरलेला चेहरा घेऊन फोनकडे पाहतो. फोनवर वेळ सकाळी आठ वाजून बारा मिनिटं. इतक्यात फोन वाजतो. रिंगटोन ऐकूनच आदित्य दचकतो. स्क्रीनवर नाव दिसतं, समीर कॉलिंग.
थरथरताच तो कॉल उचलतो. हॅलो समीर. तिकडून आवाज येतो, अगदी फ्रेश आणि उत्साही. अरे आदित्य, काय झालं रे, एवढा घाबरलास? झोप मोड केली वाटतं. ऐक ना, आज साताराला जाऊया का रात्री? मस्त लॉंग ड्राईव्ह करूया. आदित्य गप्प. त्याचे डोळे हळूच टॅबलावर जातात. तिथे गाडीच्या चाव्यावर एक ओळखीचा केस सापडतो, लांब आणि ओलसर केस. तो चाव्या उचलतो आणि आरशात बघतो. आरशात स्वतःचा चेहरा धूसर दिसतो आणि मागे कोणीतरी उभं आहे.